शिक्षक दिनाच्या निमित्ताने एकीकडे शिक्षकांच्या निस्वार्थी वृत्तीचं कौतुक केलं जातंय, तर दुसरीकडे चर्चा आहे ती शिक्षकांना आपली गुणवत्ता, पात्रता प्रूव्ह करण्यासाठी सक्तीची करण्यात आलेल्या टीईटी परीक्षेची. अर्थातच टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता. ही परीक्षा केंद्र सरकारने दोन हजार नऊच्या शिक्षण हक्क कायद्यानुसार टीईटी परीक्षा शिक्षकांसाठी एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पासूनच अनिवार्य केली होती. पण आता पुन्हा तिची चर्चा होण्याचं कारण हे उत्तराखंडमधील एक प्रकरण आहे. या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने नुकत्याच दिलेल्या एका निकालानुसार जे शिक्षक टीईटी उत्तीर्ण नाहीत त्यांना यापुढे प्रमोशन्स मिळणार नाहीत. ज्या शिक्षकांना निवृत्तीसाठी पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधी आहे त्यांना दोन वर्षांच्या आत टीईटी उत्तीर्ण होणं आता बंधनकारक असेल, अन्यथा त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती घ्यावी लागू शकते, असा निर्णय कोर्टाने दिला. या कठोर निर्णयामुळे देशभरातील लाखो सरकारी आणि खाजगी सर्व शिक्षकांची चिंता वाढली आहे. कायद्यानुसार दोन हजार पंचवीस नंतर नोकरीवरती लागलेल्या पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. मात्र या नियमाकडे दुर्लक्ष करून अनेक राज्यांमध्ये नियुक्त्या झाल्या. सुरुवातीला कार्यरत असलेल्या शिक्षकांना ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी दोन वर्षांची मुदत देण्यात आली होती. जे शिक्षक टीईटी परीक्षा उत्तीर्ण होत नाहीत त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकारही संबंधित राज्य सरकारांकडे असल्यामुळं अनेक राज्यांमध्ये टीईटी उत्तीर्ण नसलेल्या हजारो शिक्षकांना नोकरी गमवावी लागलेली आहे किंवा त्यांच्या पगारात कपात केली गेली आहे. काही राज्यांमध्ये टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांचे पगारही थांबवले गेलेत. या निर्णयांमुळे टीईटी उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांची नोकरी आता धोक्यात आली आहे.